आजची recipe अतिशय वेगळ्या पद्धतीने आहे, अतिशय भन्नाट अशी ही करंजी झालेली आहे. ही करंजी गोड करंजी नाही, परंतु तिखट आहे, कुरकुरीत आहे आणि सगळ्यांना आवडणारी आहे, मुलांना आवडणारी आहे. लहान असो वा मोठे सगळ्यांना तुम्ही पार्टीला सुद्धा ही करंजी करू शकता. आजची recipe अतिशय सिंपल घेऊन आलेली आहे, चण्याच्या डाळीची करंजी. आता नाश्ता म्हटलं म्हणजे वेगवेगळे नाश्ता असल्यानं आता खाण्याची मजासुद्धा वेगळी असते, म्हणून अशाच प्रकारची एक recipe आहे. चला पटकन व्हिडिओला आज आपण सुरुवात करू. ते सांगू का, 1 वाटी चण्याची डाळ घेतली आणि त्याला आपल्याला 4 ते 5 तास पाण्यामध्ये भिजवायची आहे आणि नंतर पाण्यातून उपसून अशी ड्राय झाली पाहिजे, पूर्ण त्यातलं पाणी निघून घ्यायचं म्हणून आपल्याला एका चाळणीमध्ये काढायचं आहे. आता त्यामध्ये आपल्याला 2 मिरच्या आणि अद्रकचे तुकडे थोडेसे घ्यायचे आहे आणि सगळं आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये बारीक करून घ्या. पण बाकीची डाळ मी बाजूला ठेवून देणार आहे, नंतर ते पिसणार आहे. आणि आपल्याला अतिशय बारीक अशी पिसून घ्यायची आहे. बघा अशी सॉफ्ट आणि अशी अशी व्हायला हवे. त्याच्यामध्ये पाणी मुळीच आपल्याला टाकायचं नाही, कोरडीच आपल्याला पिसून घ्यायची आहे. आणि नंतर काय करायचं, कढईमध्ये तेल घ्यायचं आपल्याला आणि तेल टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी आपल्याला होऊ द्यायची आहे. नंतर आपल्याला हिंग टाकायचं आहे, थोडा हिंग टाकायचा, हळद टाकायची थोडीशी आणि 1 चमचा आपल्याला तिखट टाकायचं आहे, किंवा तुम्ही जास्तसुद्धा वापर करू शकता. आणि तिखट टाकल्यानंतर लगेच आपल्याला ते वाटण टाकायचं आहे, जे आपण डाळीचं केलं होतं ना ते वाटण टाकायचं. आणि ते वाटण टाकल्यानंतर कसं मध्यम आचेवरच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला तो कढईला लागू शकते, कारण त्यामध्ये थोडा तरी पाण्याचा अंश असतो म्हणून. आणि नंतर आपल्याला कंटिन्यू हलवायचा आणि एक झाकण ठेवून आपल्याला एक वाफ येऊ द्यायची आहे. बघा कशी मोकळी अशी छान झालेली आहे, अशी आपल्याला ही डाळ करायची आहे. नंतर त्यामध्ये शेवट काय टाकायचं, आपल्याला मीठ टाकायचं आणि खोबऱ्याचा किस टाकायचा बारीकवाला, अर्धी वाटी टाकायचा आणि कोथिंबीर करायचा. परत आपल्याला चांगली मोकळी होऊ द्यायची आहे, हलवून घ्यायचं आहे आणि आवश्यकतेनुसार आपल्याला त्यामध्ये लिंबू पिळायचं आहे. लिंबू पिळा म्हणजे कसं टेस्ट अतिशय सुंदर आणि छान होते. आता चांगली वाफ आलेली आहे आणि आता आपण थंड करायला ठेवू. आता पारीसाठी आपल्याला काय करायचं आहे, इथे पारीसाठी 1 वाटी मैदा घ्यायचा, मैदा गाळून घ्यायचा, हा गाळलेलाच मैदा आहे. मैदा 1 वाटी घ्यायचा आणि त्याच वाटीने आपल्याला नाही का 1 वाटी कणिक घ्यायची. दोन्ही आपल्याला समप्रमाणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे, कच्चं तेल टाकायचं आणि 2 चम्मच इथे मी तेलाचा वापर केलेला आहे. आणि नंतर थोडंसं आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं आहे, टेस्टसाठी मीठ टाकायचं आणि हाताने आपल्याला पूर्ण कालवून घ्यायचं आहे.
आता पाण्याचा वापर इथे आपल्याला थोडा थोडा करायचा आहे, एकदम आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही. थोडं पाणी टाकून आपल्याला हे भिजून घ्यायचं आहे. जसं आपण पुरीला भिजवतो ना त्याचप्रमाणे भिजून घ्यायचं आणि 2 ते 3 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं आणि नंतर आपल्याला त्याच्या छोटे छोटे उंडे करून घ्यायचे आहे समप्रमाणामध्ये. आता तुम्ही लहान मोठे कोणतेही त्या प्रकारे करू शकता, पण एकसारखे करून घ्यायचे. आणि नंतर काय करायचं आपल्याला त्याचे गोल उंडे करून घ्यायचे आणि नंतर आपल्याला जसं आपण पुरी लाटतो ना त्याचप्रमाणे आपल्याला लाटायचं आहे. आता हा नाश्ता तुम्ही ब्रेकफास्टला करू शकता, मुलांना किंवा टिफिनलासुद्धा देऊ शकता, केव्हाही करू शकता आणि अतिशय सोपं आहे, लवकर होणार आहे. नंतर काय करायचं आपल्याला मग मध्ये 2 चम्मच घेऊन सारण भरून घ्यायचं आहे आणि पाण्याचा बोट लावायचा आणि दुमडून घ्यायचा आपल्याला आणि चांगलं चिपकून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून तेलामध्ये सोडल्यानंतर ते फुटणार नाही याची आपल्याला दक्षता घ्यायची. दुसरी पण तसेच त्याचप्रमाणे भरून घेणार आहे. तेल गरम करायला ठेवायचं आणि मंद आचेवरच आपल्याला हे छान होऊ द्यायची आहे. मंद आचेवर केल्यानंतर काय होते, चांगली खुसखुशीत आणि छान अशी करंजी होते. आणि दोन्ही साईडने आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने परतून घेतल्यानंतर आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि बाकीचे सुद्धा करंजी आपल्याला तशाच प्रकारे करून घ्यायचे आहे. आता ह्या तिखट करंज्या, गोड करंज्या आपण नेहमीच खातो. आता ह्या करंज्या तुम्ही चटणीसोबत खाऊ शकता किंवा नुसतं.
बघा अशी सुंदर आणि टम फुगलेली अशी करंजी झालेली आहे आणि ही करंजी तुम्ही नाश्त्याला देऊ शकता, मुलांच्या डब्यामध्ये देऊ शकता, टिफिनमध्ये देऊ शकता किंवा ब्रेकफास्टला खाऊ शकता. अशी झणझणीत आणि तिखट अशी चण्याच्या डाळीची करंजी आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.